Shiv Sena प्रभाग क्रमांक 89 मंगल राघवनगर माजी नगरसेवक निलेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त 1 लाख मोफत वह्या वाटप करण्यात आले. प्रत्येक शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना मोफत वाटप वह्या करण्यात आले. प्रभागातील असणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 30 जुलै रोजी सुशीला कुंडलिक माळी यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक निलेश शिंदे, माजी सभापती, माजी नगरसेविका, शिक्षण मंडळ सदस्य सुशीला माळी आणि समाजसेवक कुंडलिक माळी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक निलेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत केले. यावेळी माजी नगरसेविका सुशीला माळी यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. समाजसेवक कुंडलिक माळी, शिवसैनिक प्रियांका माळी, विधानसभा सहक्षेत्र संघटक मंदा वाजे, उपशहर संघटक नेहा नरे, उपविभाग संघटक आशा पवार, शाखा संघटक केशव सोनवणे, उपशाखा संघटक प्रणाली गंगावणे, पूजा मुस्के, मनीषा पवार, गटप्रमुख करुणा कदम, गटप्रमुख राशी काळे, गटप्रमुख जुई मोरे, उपविभाग मनीषा जाधव, उपविभाग संघटक श्वेता दराडे, विधानसभा सहसंघटक नमिता साहू, उपशहर प्रमुख मिलिंद सकपाळ, उपविभाग प्रमुख नंदू वाजे, शाखा प्रमुख सागर जाधव, उपशाखा प्रमुख संजय पवार, उपशाखा प्रमुख दशरथ मुसळे, सचिन पवार, सर्व शिवसेना महिला आघाडी, युवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंगल राघवनगरच्या नगरसेविका माननीय सुशीलाताई माळी, शाखा प्रमुख सोनवणे आणि सगळे पदाधिकारी, आपले सगळे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला संघटनेचे सगळे पदाधिकारी आपल्या आणि जमलेले सगळे आपल्या मंगल राघवनगरमधले सगळे विद्यार्थी, आज माझ्या वाढदिवसानिमित्त आपण कल्याण पूर्व या विभागामध्ये व आपल्या अख्ख्या विधानसभेमध्ये साधारण 1 लाख वह्यांचं वाटप आपण त्या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांना केलं. सगळे जे आपले नगरसेवक होते, आपले सगळे पदाधिकारी होते, त्यांच्या मार्फत आपण सगळ्यांचा वह्यांचं वाटप केले, शालेय साहित्यांचं वाटप केलेलं आहे. मला वाटतं या प्रत्येकाला या साहित्यामुळे त्यांच्या शैक्षणिक ह्याच्यामध्ये थोडासा हातभार लागावा अशा या दृष्टिकोनातून आपण हे कार्य केलेले आहे. आज मला वाटतं सुशीलाताई माळी यांच्या माध्यमातून हा एक कार्यक्रम आयोजन केला आहे, त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद, नमस्कार.
Bureau report, Indian TV news.